दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना नोटीस देण्यासाठी क्राईम ब्रांचचं पथक त्यांच्या दिल्लीतल्या निवासस्थानी पोहोचलं. नोटीस केजरीवालांच्याच हाती देण्याच्या भूमिकेवर क्राईम ब्रांच ठाम होतं, पण गार्ड नोटीस घेण्यास तयार होते. यावरून निवासस्थानाबाहेर बराच वेळ गोंधळ झाला. आमदार खरेदी विक्री प्रकरणामध्ये त्यांच्यावरती आरोप करण्यात आले. काँग्रेस नेते राहुल गांधींनी झारखंडमधल्या बाबा वैद्यनाथ मंदिरात पूजा केली. राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा झारखंडमध्ये पोहोचली आहे. यावेळी राहुल गांधींनी वैद्यनाथ मंदिरात पूजा केली. गुलाबी धोतर परिधान करून ते पूजेत सहभागी झाले. एकीकडे राहुल गांधी आपल्या यात्रेदरम्यान पूजा अर्चा करताना दिसतायत, तर याच मुद्द्यावरून भाजपनं टीका केली. राहुल गांधी केवळ दिखावा करतायत अशी टीका भाजपनं केली. भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणींना भारतरत्न पुरस्कार जाहीर झालाय. पंतप्रधान मोदींनी ट्विट करून ही घोषणा केली. लालकृष्ण अडवाणींना भारतरत्न प्रदान करणं हा माझ्यासाठी खूप भावनिक क्षण आहे. भारताच्या विकासात लालकृष्ण अडवाणींचं अतुलनीय योगदान राहिलंय अशी प्रतिक्रिया मोदींनी दिली.
जन्मदिन मना रहे हैं। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने उनके घर जाकर, साथ ही रक्षा मंत्री राजनाथ सिंह भी वहां मौजूद थे, जाकर उन्होंने वहां उन्हें बधाई दी और
पुरस्कार घोषित झाल्यानंतर मोदींनी अडवाणींना फोन करून शुभेच्छा दिल्या. लालकृष्ण अडवाणींना भारतरत्न पुरस्कार जाहीर झाल्याबाबत शरद पवारांनी त्यांचं अभिनंदन केलं.
नरेंद्र मोदी ने उनके घर जाकर।
अडवाणी संसदेत अनेक वर्ष होते. रथयात्रेतील अपवाद वगळता त्यांचा कधीच पराभव झाला नाही असंही ते म्हणाले.
फायटिंग आणि.
अडवाणींना भारतरत्न पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी आनंद व्यक्त केला. अडवाणी हे लोहपुरुष असून तत्कालीन केंद्रीय गृहमंत्री म्हणून त्यांचं खूप मोठं योगदान असल्याचं फडणवीस म्हणाले. नाशिकच्या मांडवडमध्ये शहीद जवान संदीप मोहिते यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांचा लेह लडाखमध्ये अपघाती मृत्यू झाला होता. त्यांना शासकीय इतमामात मानवंदना दिली गेली. यावेळी अमर रहेच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. अकोला पोलीस दलातील सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज लांडगे यांना निलंबित करण्यात आलंय. मनोज जरांगेंचा जालना ते मुंबई दौरा आणि राम प्रतिष्ठापना यामुळे 20 ते 28 जानेवारी दरम्यान पोलिसांच्या सुट्ट्या रद्द झाल्या होत्या. तरीही लांडगे बंदोबस्ताला न आल्यानं त्यांच्यावर कारवाई झाली आहे. पंढरपुरातील उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदारांच्या बदलीनंतर महर्षी वाल्मिकी संघानं साखर वाटून समाधान व्यक्त केलं. भीमा नदीतील वाळू चोरी प्रकरणी वारंवार तक्रारी करूनही हे अधिकारी दखल घेत नव्हते. त्यामुळे त्यांच्या बदलीनंतर अशा पद्धतीनं आनंद साजरा झाला. महाराष्ट्र स्टेट हाऊसिंग फायनान्सच्या अध्यक्षपदी यवतमाळचे वसंत घुईखेडकर यांची वर्णी लागली. राज्यभरातील अर्थपुरवठा करणाऱ्या संस्था प्रतिनिधींनी त्यांची बिनविरोध निवड केली. पवार कुटुंबाशी असलेल्या निष्ठेमुळे आपल्याला ही संधी मिळाल्याचं यावेळी बोलताना घुईखेडकर यांनी सांगितलं. बीडमध्ये भाजपा आमदार सुरेश धस यांच्या वाढदिवसानिमित्त गौतमी पाटीलचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी गौतमीच्या गाण्यावर चक्क चाहत्यांनी गाडीवर, घराच्या छतावर आणि साऊंड सिस्टीमवर चढत डान्स केला. या कार्यक्रमाला महिलांचीही उपस्थिती होती.